बिहारमध्ये नेमकं कोणाचं पारडं जड ठरणार? कॉंग्रेस की भाजप, की त्यांचे मित्रपक्ष सत्ता काबीज करतील? तेजस्वी यादवांचं कार्ड रंगेल का? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे प्रशांत किशोर यांचं लढणं कोणाच्या पथ्यावर पडणार आहे? त्यांच्या मतांचा परिणाम नेमका कोणावर होणार? 2020 पासून ते 2025 पर्यंत बिहारमध्ये मतदारांनी असं राजकारण पाहिलं जिथं सत्तेत बसलेले काही दिवसातच विरोधी बाकावर गेले आणि विरोधी बाकावर असलेले लगेच सत्तेत आले. म्हणजेच बिहारचं राजकारण म्हणजे बदलत्या समीकरणांचं रंगमंच आहे. आता मात्र या सगळ्याचा निकाल लागणार आहे, तो म्हणजे बिहार विधानसभा निवडणूक 2025 ला. तारीख अजून जाहीर झालेली नसली तरी सत्तेसाठीचं गणित, गठबंधन, प्रचार हे सगळं आता तापायला लागले. नुकताच आलेल्या एका टाइम्स नावच्या सर्वेनुसार पुढचं चित्र दिसायला लागले. या सर्वेत कोणाला किती जागा मिळू शकतात, कोणाला फायदा, कोणाला तोटा आणि किंगमेकर म्हणून कोण उभा राहू शकतो आणि हा सर्वे बिहारच्या पुढच्या राजकीय समीकरणांवर कसा प्रभावी ठरू शकतो याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी तयारी करायला सुरुवात केली आहे. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव मतचोरीच्या प्रकरणावरून बिहारमध्ये यात्रा करतायत आणि ही जोडी त्यांच्या निवडणुकीतील जमेची बाजू ठरू शकते. दुसरीकडे प्रशांत किशोर, जे आतापर्यंत निवडणुकीतील रणनीतिकार म्हणून ओळखले जात होते, ते स्वतः मैदानात उतरलेत. जातीचं राजकारण न करता ही निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर करून किंगमेकर होण्याची शक्यता अधिक वाढवली आहे. एनडीएतील समीकरण ही तितकीच गुंतागुंतीची आहेत. म्हणजे एलजेपीचे चिराग पासवान वारंवार घोषणा करतायत की ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार, म्हणजेच भाजपसोबत असला तरी पासवानांचा स्वतंत्र आवाज असणार आहे आणि मग समीकरण बदलण्याची ताकद ही कायम राहणार आहे. पण खरा प्रश्न नितीश कुमार यांच्यावर आहे. टाइम्स नावच्या सर्वेनुसार त्यांची लोकप्रियता घटताना दिसते. एनडीएनं त्यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून आधीच पुढे केले, पण मतदार जर त्यांनाच कमी पसंती दाखवत असतील तर ऐनवेळी समीकरणं कशी बदलतील? नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतील का, की भाजप स्वतः जास्तीत जास्त जागा जिंकून सत्तेची सूत्र हातात घेईल? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. 2020च्या निवडणुकीत नेमकं काय झालं, कोणाला किती जागा मिळाल्या, त्यानंतर नेमकं कसं झालं, सत्तेची गणितं कशी बदलली हे पाहणं महत्त्वाचं आहे. 2020 मध्ये एनडीए आणि महागठबंधन मतांमधील फरक फक्त 2% होता. 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीत एकूण 243 जागांसाठी निवडणूक झाली. यात एनडीएला बहुमत मिळालं आणि 125 जागा जिंकल्या. या आघाडीत भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला, ज्याला 74 जागा मिळाल्या. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडला फक्त 43 जागा मिळाल्या. याशिवाय जीतन राम मांझी यांच्या हिंदुस्तान अवाम मोर्चानं 4 जागा आणि मुकेश साहनी यांच्या विकासशील इन्सान पार्टीनंही 4 जागा जिंकल्या. दुसरीकडे महागठबंधनला 110 जागा मिळाल्या.
त्यात लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाने 75 जागांसह एकट्याने सर्वाधिक जागा जिंकल्या, तर काँग्रेसला 19 जागा आणि डाव्या पक्षांना जसं की CPIML, CPI आणि CPIM या मिळून 16 जागा मिळाल्या. इतरांमध्ये अर्थात MIMला 5, लोक जनशक्ती पक्षाला 1, बसपाला 1 आणि एका अपक्ष उमेदवाराला विजय मिळाला. या निवडणुकीत भाजपने पहिल्यांदा JDUला मागे टाकलं आणि सर्वात मोठा NDA घटक ठरला. तर RJD एकट्याने सर्वात जास्त जागा मिळवणारा पक्ष ठरला होता. मात्र आघाडीत बहुमत नसल्यानं त्यांना सत्ता स्थापन करता आले नाही. मग शेवटी NDAच्या बहुमतातून नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. यावेळी राजकीय समीकरणं बदललेत, कारण मुकेश साहनी हे महागठबंधन सोबत आहेत, तर चिराग पासवान आणि उपेंद्र कुशवाह हे NDAत परतलेत. 2020च्या निवडणुकीनंतर बिहारमध्ये 2 वेळा सरकार बदललं. 2020च्या निवडणुकीत NDAला बहुमत मिळालं, नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. पण 2022 मध्ये नितीश कुमार यांनी NDA सोडून महागठबंधन सोबत सरकार स्थापन केलं. म्हणजेच निवडणुकीत हरलेली महागठबंधन सत्तेत आले. तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले. पण लगेचच 2024 मध्ये पुन्हा नितीश कुमार यांनी महागठबंधन सोडून परत NDA मध्ये प्रवेश केला आणि तेव्हा मुख्यमंत्री झाले. आता या सगळ्या 3 वेळा झालेल्या, 2 वेळा झालेल्या सत्तांतराचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसणार आहे हे नक्की. आता आपण यानुसारच जो टाइम्स नावचा ओपिनियन पोल आलाय, जो सर्वे आलाय, त्याच्यात नेमका निकाल काय सांगतोय याच्यावर बोलूयात. बिहार विधानसभा निवडणुकीत 2025 साठी टाइम्स नावने घेतलेल्या सर्वेनुसार NDA पुन्हा सत्तेत परतण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येते. एकूण 243 जागांपैकी बहुमतासाठी 122 जागा लागतात, पण सर्वेक्षणात NDAला तब्बल 136 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय. यामध्ये भाजपला मोठा फायदा होईल असं दिसतंय. मागच्या वेळी 74 जागा मिळालेल्या भाजपला आता 64 जागांवर थेट विजय आणि 17वर आघाडी अशा मिळून जवळपास 81 जागा मिळू शकतात. दुसरीकडे नितीश कुमार यांची जनता दल युनायटेड मात्र मागे सरकताना दिसते. 2020 मध्ये 43 जागा जिंकलेल्या JDUला यावेळेस 29 जागांवर विजय आणि फक्त 2 जागांवर आघाडी दाखवते. म्हणजे एकूण 31 जागा JDUला मिळू शकतात असा अंदाज आहे. यातून स्पष्ट होतंय की बिहारमध्ये भाजपची ताकद वाढतेय, पण नितीश कुमार यांचा आणि त्यांच्या JDUचा प्रभाव घटतोय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जरी नितीश कुमार यांना ठरवलं गेलं असलं तरी समीकरण बदलताना पाहणं रंजक ठरणार आहे. टाइम्स नावच्या JVCने दिलेल्या ओपन पोलनुसार तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वात RJDला सर्वाधिक अर्थात 52 जागा मिळू शकतात. काँग्रेसला फक्त 10 जागा मिळू शकतात. महागठबंधनमध्ये जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना 13 जागा मिळू शकतात. तर प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाला फक्त 2, MIMला 3 जागा, बहुजन समाज पक्षाला 1 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि राज्यातील 26 जागांवर तिरंगी आणि चुरशीची लढत होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. मात्र या सर्वेचं खरं वैशिष्ट्य मुख्यमंत्री पदाच्या पसंतीत आहे बरं का.
कारण तेजस्वी यादव यांना 38.3 लोकांची पसंती मिळाली आहे, तर नितीश कुमार यांना फक्त 35.6% मतदारांनी मुख्यमंत्री म्हणून पसंती दिली आहे. त्यामुळं जेडीयूला जरी 52 जागांवर आघाडी मिळणार असेल तरी मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव यांना पसंती दर्शवण्यात आली आहे. त्यामुळे आता निवडणुकीत नेमकं काय होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. याशिवाय यापूर्वी आम्ही सी वोटरच्या सर्वेक्षणाचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही नक्की पहा. त्या सर्वेक्षणाचा अंदाज आणि हा अंदाज पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजेच बिहार निवडणुकांबाबत सर्वेक्षणामध्येही वेगवेगळ्या ठिकाणी गोंधळ निर्माण झालेला दिसून येते. त्यामुळे खरा निकाल निवडणूक झाल्यानंतरच लागणार आहे हे नक्की. पण तुम्हाला काय वाटतं, कोणाचं पारडं बिहारच्या निवडणुकीत जड ठरू शकतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.